नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिकेचे उत्तम कथानक आणि कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे ही मालिका कायमच चर्चेत असते. अशातच आता या मालिकेत सायली हे प्रमुख पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने तिच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. या संदर्भात जुईने स्वतः सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना सांगितलं आहे. तर ठरलं तर मग या मालिकेत सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने एक नवीन सुरुवात म्हणून तिच्या चाहत्यांबरोबर एक बातमी शेअर केली आहे. जुई ही मास्टर इन एंटरप्रेनरशिप या विषयामध्ये तिचं पदवीचं शिक्षण पूर्ण करत आहे. एक नवीन सुरुवात असं कॅप्शन देत अभिनेत्रीने ही माहिती सोशल मीडियावर शेअर केली आहे. जुई तिच्या ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर बसून तिच्या असाइनमेंट लिहिताना दिसते. जुई गडकरी ही इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठातून उद्योजिका या विषयात तिची मास्टर डिग्री पूर्ण करणार आहे. जुईने घेतलेल्या या निर्णयाचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. आपल्या चॅनलकडून सुद्धा जुईला या अभ्यासक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.